नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात थैमान घातलेलं आहे आणि येत्या 22 ते 23 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये पावसाची ही स्थिती राहणार आहे, अशा प्रकारचा इशारा हवामान विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देखील, तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर काहींना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि याच्याचमुळे आता खरीपाचा हा हातातोंडाशी येणारा घास हिरावून घेतला जातोय की काय, अशा प्रकारची चिंता शेतकऱ्यांना सतवायला लागली आहे. मित्रांनो, ऑलरेडी झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात खरीपाच्या पिकांचं या ठिकाणी नुकसान दिसून आलेलं आहे. फळ पिकांचं देखील या ठिकाणी याच पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. उत्तर सोलापूर असेल, दक्षिण सोलापूर असेल, अक्कलकोट, बार्शी, सांगोल्याचा काही भाग असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात या पावसामुळे नुकसान झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्याला पूर्णपणे पावसानं झोडपलेलं आहे. बीड जिल्ह्याची सुद्धा स्थिती तीच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. लातूर असेल, याचबरोबर नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यावर कालच काही भागाला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. याचबरोबर आपण काल पाहिलं की अमरावतीच्या चांदोर बाजार भागात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, अशा या परिस्थितीमध्ये नुकसान होत असताना शेतकऱ्यांना कुठेतरी आता निविष्ट अनुदान किंवा शासनाची नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, ज्या ज्या भागामध्ये अशा प्रकारे नुकसान होत आहे त्या त्या भागातील लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, जसे की धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात पत्र लिहून या नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याची मागणी केलेली होती. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या माध्यमातून देखील मुख्यमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, शेतकरी संघटना असतील यांच्या माध्यमातून देखील या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी केली जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता ज्या ज्या भागांमध्ये नुकसान झालेले आहे त्या त्या भागांमध्ये पंचनामे करायला सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे करण्याचे आदेश लवकरच दिले जातील. स्वतः कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून काही भागाचा दौरा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी आणि अक्कलकोट या भागांमध्ये पंचनामे करण्याची सुरुवात झालेली आहे. आणि धाराशिवमध्ये सुद्धा ज्या ज्या भागांमध्ये नुकसान झालेले आहे त्या त्या भागातील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सर्व विभागांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बीडमध्ये सुद्धा अशीच मागणी करण्यात आलेली आहे. लवकरच सर्व भागांमध्ये ज्या ज्या भागांमध्ये नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी सुरुवात केली जाईल.
परंतु मित्रांनो, ही सुरुवात केली जात असताना, पंचनामे होत असताना प्रत्येकानं आपल्या जर पिकाचे नुकसान झालेलं असेल तर आपल्या स्थानिक कृषी अधिकारी, तलाठी यांच्याशी संपर्क साधून आपल्या पिकाचं, आपल्या शेतजमिनीचा, आपल्या फळबागाचा पंचनामा करून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून सरसकट मदत येईल अशी अपेक्षा न राहता आपलं जर नुकसान झालेलं असेल तर आपणास मदत मिळण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, शक्यतो नोट कॅम्पच्या माध्यमातून किंवा इतर जे काही जिओ लोकेशनचे फोटो येतील अशा लोकेशनच्या माध्यमातून आपल्या पिकाचे फोटो काढून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपणास या झालेल्या नुकसानीसाठी नुकसान भरपाई मिळू शकते. तर मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आता पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत त्याचे पत्रक काढण्यात आलेले आहेत. लवकरच इतर नुकसानग्रस्त भागामध्ये सुद्धा आदेश दिले जातील आणि पंचनामे पूर्ण करून लवकरच शेतकऱ्यांना मदतीची प्रक्रिया पार पाडली जाईल अशी अपेक्षा करूयात आणि ती पाडली जावी हीच मागणी करूयात. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.